हातुकलीच्या खेळामधली राजा निक अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी हातुकलीच्या खेळामधली राजा निक अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी राजा वदला मला समजली शब्दा वाचून भाषा माझ्या सवे बोलती तुझ्या हातच्या रेषा काराणीचा डोळा तेव्हा कारानीचा डोळा तेव्हा कारानी ते दाटून आले पाणी अर्ध्यावरती दाव मोडला अधुरी एक कहाणी भातुकलीच्या खेळा मधली राजा राणी अर्ध्यावरती डाव एक कहानी। वदली बघत एक दूर दूर तारा उद्या पहाटे दुसऱ्या वाटा तुझ्या गावचा वारा पण राजाला उशिरा कळली पण राजाला उशिरा कळली गुड आटल हिवानी अर्ध्यावरती डाव मोडला अदुरी एक अधुरी खेळा मधली राजा निकिरानी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी तिला विचारी राजा काहे जीव असे जोडावे तिला विचारी राजा का है से जोड़ावे का दैवाने फुलन्या आधी फूल असे तोड़ावे या प्रश्नाला उत्तर नवते या प्रश्नाला उत्तर नव्हते रानी के विलवानी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहानी भातुकलीच्या खेळामधली राजा राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी कारानीने मिटळे डोळे दूर दूर जाताना का राजाचा श्वास कोंडला गीत तिचे गाताना वाऱ्यावरती विरून गेली एक उदास विराणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी वाहतुकलीच्या खेळा मधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी अधुरी एक कहाणी